भाई, आज गुढीपाडव्याचा सण आहे. आज अ, आत्ताच पूजन झालं आहे तुमचं. कशा पद्धतीने शुभेच्छा दिला, काय सांगाल?
गुढीपाडवा म्हणजे हिंदू धर्मियांच्या वर्षाचा पहिला दिवस, शुभ दिवस म्हणून मानला जातो. आणि या गुढीपाडव्याच्या दिवशी, वर्षाच्या हिंदू वर्षाच्या पहिल्या दिवशी घरोघरी गुढी उभारून तिचं पूजन केलं जातं, पूजा अर्चा केली जाते, तिच्याकडे प्रार्थना केली जाते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदू दे, चांगले यश प्राप्त होऊन दे, अशा पद्धतीची प्रार्थना केली जाते. आज मी सुद्धा आमच्या या तळगाव येथील आमच्या घरी गुढीचं पूजन के गुढी उभारलेली आहे, गुढीचं पूजन झालेलं आहे आणि गुढीकडे सुद्धा प्रार्थना केलेली आहे. आजपर्यंत तुझी कृपादृष्टी राहिलेली आहे, भविष्यामध्ये सुद्धा अशीच कृपादृष्टी राहून दे आणि तुझ्या कृपेने पुन्हा एकदा आणि तुझ्या कृपेने पुन्हा एकदा समस्त कोकणवासियांची सेवा करण्याची संधी खासदार या रूपाने मला मिळून दे, असे आशीर्वाद दे, अशा पद्धतीची विनवणी तिच्याकडे केलेली आहे. पांडुरंग सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारण हे माझा पडाव नको गुणवंतानंत रघुनायका मागणे हे आता जय जय रघुवीर. या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावर दंडमंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. जय जय रघुवीर समर्थ.
हो. भालचंद्र.